आम्ही मराठवाड्याच्या प्रश्नावर काम करतोय आणि मराठवाड्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे मराठा समाजाला आरक्षणाचा,
आम्ही मनोजदादांना पण एक आव्हान करतो की आपली मूळ मागणी जी आहे मराठवाड्याच्या आरक्षणाची होती, तर आता आपण महाराष्ट्र पातळीवरती मराठा समाजासाठी लढताय, तुम्ही आदरणीय आहेत, तर तुम्ही पण तुमच्या लेकीला, या मराठवाड्याच्या लेकीला येऊन इथं आशीर्वाद द्यावे.
की मराठवाड्यातील मराठा समाजाला आत्ता आरक्षण नाही मिळालं तर परत कधीच मिळणार नाही आहे, कारण जो समाज एकत्र झालाय हा परत एकत्र होणार नाही आणि प्रत्येक लढ्याची हीच हिस्ट्री झाली आहे.
जर मराठवाडा प्रत्येक वेळेस उपेक्षितच राहत असेल, आम्ही ज्यावेळेस मराठवाडा महाराष्ट्रात विलीन करायचा होता, भारतात विलीन करायचा होता, त्यावेळी विनाशर्त आलोच ना. जी ठिणगी आंदोलनाची पेटली, जे मागच्या वेळेस पण करोडोचे मोर्चे निघले, मराठा क्रांती मोर्चे निघले, त्याची हे ठिणगी जी होती मराठवाड्यातनंच पेरली. म्हणजे आंदोलनं सगळी मराठवाड्यातूनच मोठी होतात, त्याचा फायदा किंबहुना पश्चिम महाराष्ट्राला याला पण होतो, पण मराठवाडा उपस्थितच राहतो. मग मला वाटतं की यावेळेस मराठवाडे पहिला का नाही. आम्ही मनोजदादांना पण एक आव्हान करतो की आपली मूळ मागणी जी आहे मराठवाड्याच्या आरक्षणाची होती, तर आता आपण महाराष्ट्र पातळीवरती मराठा समाजासाठी लढताय, तुम्ही आदरणीय आहेत, तर तुम्ही पण तुमच्या लेकीला, या मराठवाड्याच्या लेकीला येऊन इथं आशीर्वाद द्यावे, अशी सुद्धा आम्ही एक त्यांना आवाहन करतो. जो कोणी येतोय की बाबा ते एक आंदोलन करता, हे एक करता, हेही त्यांच्याच मागणीतलं एक आंदोलन आहे, मूळ मागणीची होती, तर त्यांनी येऊन इथं आशीर्वाद द्यावं, जेणेकरून मराठा समाजात जो संभ्रम निर्माण होतोय तो दूर होईल. ते मोठे नेते आहेत, ते समाजाचे मोठे भाऊ आहेत, त्या नात्याने त्यांनी येऊन इथं या आंदोलनाला आशीर्वाद द्यावा अशी आमची अपेक्षा.
ह्या आंदोलनात वेगळेपण एकच आहे, तुम्ही एक लक्षात घ्या, आम्ही मराठवाड्याच्या प्रश्नावर काम करतोय आणि मराठवाड्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे मराठा समाजाला आरक्षणाचा, आणि ह्या मराठवाड्याच्या आरक्षणाच्या प्रश्नावर पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण चाललं जातंय आणि चालवतात आणि त्याच्यापुरताच हा मराठा आरक्षण प्रश्न उभा केला आहे. पण आम्ही संघटनेने आणि मराठा सकल मराठवाड्यातील मराठा समाजाने एक निर्णय घेतला आहे की आता हा मराठा मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. मी तुम्हाला शिवाजी महाराजाच्या स्मारकासमोर उभा आहे, मी तुम्हाला खरंच शब्द देतो की हा लढा फक्त मराठवाड्यातील मराठा समाजाच्या आरक्षणापुरताच राहील, याच्या व्यतिरिक्त हा लढा कधीही राजकीय नसन आणि कधीही दुसऱ्या विषयावर पण जाणार नाही. आम्ही फक्त मराठवाड्यापुरतंच काम करतो आणि मराठवाड्यापुरतंच करणार. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर आम्ही आमची सामाजिक भूमिका दुसरी घेऊ, तोपर्यंत मराठवाडा आणि मराठवाड्याचं आरक्षण एवढाच विषय असेल.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, काही इनपुट आलेत का? म्हणजे वरतून उपोषण सोडण्यात?
वरतून मॅसेज येत आहे, आज एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब येऊन भेटून गेले की तुम्ही उपोषण सोडा, आम्ही मार्गी लावतो प्रश्न. आम्ही पण त्यांना एक सांगितलं, तुम्ही पहिले एक्केचाळीस वर्षापासून आम्हाला हे स प्रशासन म्हणून सांगता आणि सरकार दरबारी मांडलंय म्हणताय आणि ते मार्गी नाही लावत आहे. तुम्ही पहिले आमचा एक्केचाळीस वर्षाचा लढा मार्गी लावा, त्यानंतर आम्ही उपोषण सोडू. आमचा खरंच मनोज जरांगे पाटलाला विरोध नाही आहे, कारण ते माझे गुरु आहेत. प्रश्न हा आहे की मराठवाड्यातील मराठा समाजाला आत्ता आरक्षण नाही मिळालं तर परत कधीच मिळणार नाही आहे, कारण जो समाज एकत्र झाला आहे हा परत एकत्र होणार नाही. आणि प्रत्येक लढ्याची हीच हिस्ट्री झाली आहे की एक दहा वीस वर्षात एकदा आक्रमक पद्धतीने लढा उभा राहतो आणि त्याला हे राजकीय लोक अशाच पद्धतीने जाळतात आणि तो लढा संपुष्टात आणतात. पण ह्यावेळेस असं होणार नाही. आणि मी विरोधी पक्षातल्याला पण सांगेन की तुम्ही जर तुमची भूमिका स्पष्ट नाही केली ना, तुम्ही असं नका समजू आम्ही सरकारच्या विरोधात आहे, तुमच्या पण विरोधात आहोत. आज आम्ही सर्व तरुण आणि शेतकरी बोलवले होते. आम्हालाही माहीत नाही महिला कुठून आल्या, एवढ्या प्रमाणात महिला आल्या. त्याच्यानंतर आमच्या आंदोलनात एक आमच्या प्रेस माध्यमांना पण एक एका अर्ध्या वेळेस चुकीचं बोललं जाते, इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण. तर आम्ही सर्वांना तुम्हाला विनंती करतो की आमच्या ह्या कुठल्याही गोष्टीची संबंध नाही. आमच्या आलेल्या प्रत्येक नागरिकाशी तुम्ही चर्चा करा आणि आम्ही सोबत असताना करा, त्यांना विचारा की आम्ही ते प्रामाणिकपणे आमच्यासोबत आले की आम्ही बोलवलंय. आम्हाला सर्वजणांनी पाठिंबा दिलेला आहे. या गोष्टीची सर्वांना तुम्ही फक्त माहिती द्या.
सरकारनं आरक्षण देईल नाही देईल त्यांच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, पण मला वाटतं की मराठवाड्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी आपली जी बहीण बसली आहे तिच्यावरती ती वेळच का आली याचा तरी विचार किमान सरकारने केला पाहिजे. आज रोजी मराठवाडा जर बघितला आपण तर इथल्या पोरांना, आमच्या मराठा बांधवांच्या पोरांना शिक्षणाच्या अभावी ऊसतोडीला जावं लागतं. जर हे शिक्षण मोफत केलं, जर त्यांना हक्काचं ई डब्ल्यू एस आरक्षण सुद्धा सरकारने हिरवून घेतलं, एस सी बी सीची मागणी नव्हती तरी आमच्या उरावरती एस सी बी सी लादली. मग तुम्ही ई डब्ल्यू एस काढून घेतलं, हैदराबाद गॅझेटियर लागू करू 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 कधी करणार आहे? आमची पोरं एक हजार दीड हजार पोरं आता भरतीतनं मुकली, मग यांचं काय, हे पुढं शेतात कोणाच्या रोजाने गेल्यानंतर आम्हाला ई डब्ल्यू एस प्रवृत्त करून देणार आहेत की नंतर हैदराबाद गॅझेट करून घेणार आहे? तर मला वाटतं की याची गांभीर्यानं या प्रशासनानं, सरकारनं दखल घ्यावी. आणि आमच्या बहिणीचा आज पाचवा दिवस आहे, तिची प्रकृती अतिशय नाजूक आहे. आपल्या मराठा बांधवांना न्याय भेटावा म्हणून ती वडली आहे. तिला जर थोडीफार इजा झाली तर मला वाटतं की मराठवाडा जेवढा संवेदनशील आणि भोळा म्हणून इथं आतापर्यंत राजकारण करत आलेत, ही लोक नक्कीच महाराष्ट्र नंतर पूर्ण काय जे होईल त्याला कायदा आणि सुव्यवस्था जबाबदार राहील. मूळ मागणी जी होती मनोज दादांची, अखंड मराठवाडा पूर्ण महाराष्ट्रभर ते जेव्हा मी पेटले, सुरुवातीला ती मूळ मागणी जी होती मराठवाड्याची होती. नंतर जसं जसं मागणी गेली त्यांनी ते विषयाला मार्ग लावण्यासाठी, पण कुठंतरी आपला जो हक्काचं मराठवाड्यातलं आरक्षण आहे मला वाटतं ते प्रलंबित होत चाललं विषयामुळं. आपले मोठा भाऊच आहे ना पश्चिम महाराष्ट्र, आजही त्यांना विचारा कोण विरोध करते का मराठवाड्याला पहिले आरक्षण दिलं तर. आपण महाराष्ट्राची लढाई मनोज दादाच्या नेतृत्वात लढूच, त्याच्या काय अडचण नाही. पण मला वाटतं की मराठवाड्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे, आज भूक लागलेली आहे आपल्या नजरा गुलाबजामुन जो पडेल तेव्हा पडेल, पण आमच्या मराठवाड्याला आमच्या हक्काची पीठला भाकरी द्यावी अशी आमची या मायबाप शासनाला विनंती आहे. आता जर आमची दखल घेतली नाही तर आम्हाला मेल्याशिवाय पर्याय नाही ना. किड्या मकोड्यासारखं असं जगल्यापेक्षा मग मेलेलं काय बेहतर आहे. आमच्या अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलं, जावळे पाटलांनी दिलं, मग एवढे मराठा समाजाचे तीनशे पोरं आज जर फाशी घेत आहेत, मरतायत, आत्महत्या करतायत, मग सरकारनं आम्हाला वाचवायचं तरी आहे का? त्यांना आम्हाला जीवच मारायचं, मग त्याच्यापेक्षा आम्ही इथे चार चौघात देहत्याग करू ना. काय वाईट बोलली आमची, ते काय चुकीचं बोलली? सत्तेतले आहेत हे बी भामटेच आहे आणि विरोधी पक्ष त्याच्यापेक्षा भामटेच आहे ना. कारण याच्या अगोदर मला वाटतं एक्केचाळीस वर्षापासून हा मुद्दा आहे, तर याच्या अगोदर कोणत्या सरकारने त्याची दखल घेतली नाही ना. त्यामुळं हे सगळे हरामखोर आहे, हे सगळे चोर आहेत. परत आमची एवढीच विनंती आहे की आम्ही याचना करतोय, आता उद्या अशी परिस्थिती येऊ नये की तुम्ही आमच्याकडे मतदानाला यावा आणि आम्ही तुम्हाला पायतानानं तुडवावं, अशी परिस्थिती नक्कीच मराठवाड्यावर नाही. या कोणत्याही सत्ताधारी पक्ष असो की विरोधी पक्ष, यांना फक्त पायतानानं मार खायचीच वेळ येणार आहे जर त्यांनी हा मुद्दा मार्गी लावला. जर मराठवाडा प्रत्येक वेळेस उपेक्षितच राहत असेल, आम्ही ज्यावेळेस मराठवाडा महाराष्ट्रात विलीन करायचा होता, भारतात विलीन करायचा होता, त्याही विनाशर्त आलोच ना. विदर्भाला वेगळं अधिवेशन दिलं त्यांनी, अकोला करार, नागपूर करार, दोन करार पास केले. अशा कोणत्या अतिशर्ती घातल्या नाही. आम्हाला स्वातंत्र्य भेटल्यानंतर, स्वातंत्र्य भेटलं भारताला भेटल्यानंतर गुलामाचे गुलाम लोक म्हणून आम्हाला आजही हिनवतात. मग आमचे न्याय हक्काचे मागण्या जर मागण्या लागत नसेल तर बाबा आमचं मराठवाडा वेगळा करून द्या ना. जर तुम्हाला आमच्यावर अन्याय अत्याचारच करायचे तर आम्ही आमची काय असेल रोजीरोटी बघून घेऊ. शंभर टक्के जर आम्हाला या या जे अल्टिमेटम दिला आहे त्यांनी नोव्हेंबर महिन्यात जर आम्हाला आरक्षण भेटलं नाही मराठवाड्याला आणि इथल्या गरिबांच्या लेकरांचं शिक्षण मोफत केलं नाही आणि ई डब्ल्यू एस आमचं जे आहे ते पूर्ववत केलं नाही तर शंभर टक्के आम्हाला त्यासाठी काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. हे बा, मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण भेटावं यासाठी कोणता समुदाय असेल, ओबीसी समुदाय बी बांधव असतील, हे कोणीच विरोध करणार नाहीत. ही गोष्ट मायबाप सरकारनं लक्षात घ्यावी. दादांचं जरी म्हणणं असेल तर मराठा उमेदवार वगैरे द्यावा, पण आपल्याला विरोध करतच नाही. ही फक्त राजकीय यंत्रणा आहे, कोणती तरी व्यवस्था याच्यावर काम करते की मराठा समाजाच्या पोरांना आरक्षण भेटू नये म्हणून कुठं पेड आंदोलनं उभल्या केली जातात, उगाचच मीडियाला कव्हरेज देण्यासाठी पॅकेजेस दिले जातात. त्यामुळं माझं एकच म्हणणं आहे की आजही तुम्ही मीडिया बांधवांनी सर्वे करा, गावखेड्यातल्या जे ओबीसी बांधव असेल त्यांना विचारा किंवा मराठवाड्यातल्या तुमच्या बांधवांना खरं आरक्षणाची गरज आहे का नाही, म्हणणारच नाही ना. सुरुवातीला सगळं समाजाच्या आम्हाला पाठिंबाच होता, आजही तो तसाच कायम आहे, फक्त दाखवण्यात चित्र वेगळे येत आहे, ती वस्तुस्थिती वेगळी आहे. त्यामुळं मला वाटतं की मराठवाड्याची जी आमची मागणी ती रास्त आहे. बाकी पाटलांनी त्यांचा लढा लढतायत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने उमेदवार द्यावं, ते मोठे नेते त्यांच्या मराठवाड्यापुरतं जर आपण मागणी जी मूळ मागणी आहे जी ठेवली असती तर आतापर्यंत मराठवाड्याला तरी आरक्षण लागू झालं असतं आणि ते देण्यासाठी पूर्ण ताकद, कारण जे आंदोलन वाढलं पाटलांचं त्याला खतपाणी पुरवण्याचं काम मराठ्यांनीच केलंय ना. जी ठिणगी आंदोलनाची पेटली, जे मागच्या वेळेस पण करोडोचे मोर्चे निघले, मराठा क्रांती मोर्चे निघले, त्याची हे ठिणगी जी होती मराठवाड्यातनंच पेरली. म्हणजे आंदोलनं सगळी मराठवाड्यातूनच मोठी होतात, त्याचा फायदा किंबहुना पश्चिम महाराष्ट्राला याला पण होतो, पण मराठवाडा उपस्थितच राहतो. मग मला वाटतं की यावेळेस मराठवाडे पहिला का नाही, हा विचार पण मनोज दादांनी केला पाहिजे होता.